देणगी या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे.
ठीक आहे.
तेव्हा एक नंबर कुस्तीसाठी ग्रामीण आमदार पुरस्कार साठी त्यांचे सुपुत्र श्री मृणाल अण्णा हेब्बाळकर या ठिकाणी उपस्थित आहेत. तेव्हा कृपया ताबडतोब कुस्ती या ठिकाणी धरून घ्याव्यात.
आणि या कुस्तीला पाहुणे म्हणून नरेंद्र राजेंद्र पाटील, युवा उद्योजक, वीर फाउंडेशन केनेकर आणि त्यांचे सहकारी, ज्यांनी या सगळ्या पैलवानाला सन्मान चिन्ह ट्रॉफी दिल्या. या वीरेंद्र राजेंद्र पाटील यात. वैष्णव गुरव, वीर फाउंडेशनचे उद्योजक. चला आत या. शिवाजीराव, पाहुण्यांना आत घ्या. वीरेंद्र राजेंद्र पाटील, त्यांचे सहकारी, विनंती आहे, आपण आत या. नंबर 3 पंच म्हणून गुरव, आपण
आजच्या या कुस्ती मैदानासाठी आमच्या गावचे प्रसिद्ध नागरिक श्रीमान कृष्णा नारायण गुरव यांच्याकडून 201 रुपये देणगी आलेले आहे. त्या त्यांच्या देणगीबद्दल श्री बाळ हनुमान कुस्ती संघटनेच्या वतीनं आम्ही त्यांचे हार्दिक हार्दिक आभारी आहोत.
नंबर 2 चे पैलवान कामेश पाटील, बाला साळुंके, आपण तयार राहा. वीरेंद्र राजेंद्र पाटील, युवा उद्योजक, ज्यांनी या विजेत्या मल्लांना आजच्या मैदानमध्ये सन्मान ट्रॉफ्या दिल्या, त्या उद्योजकांच्या शुभहस्ते नंबर 3च्या लढतीला प्रारंभ होतो. संभाजी गुरव पंच म्हणून ताबा घेतील त्या कुस्तीला. एक तगडी लढत नंबर 3 चे. शाबास, धन्यवाद आहेत वीरेंद्र राजेंद्र पाटील साहेब आपल्याला. युवा उद्योजक, कुस्तीवरती प्रेम करणारी माणसं पाहिजे. लक्ष्मीताई हेब्बाळकर आणि ते व्रत जपलेला आहे. ग्रामीण भागातल्या पैलवानांच्या पाठीवरती प्रेरणादायी थाप आहे. आणि मुंडा ठोकला प्रेम जाधव, कंगवाडीचं पोरगा नावारूपाला यायला लागलेला आहे, जोड तोडीच्या लागलेला आहे. नॅशनल चॅम्पियन आहे चालू वर्षीचा. आज त्याची गाठ आहे किन्याच्या मैदानाला नितीन बरोबर.
तुंबा.
मामासाहेब मोहोळ कात्रेला सराव करणारा पोरगा, त्या बाला साळुंकेचा भाऊ आहे. नंबर 3 ची लढत आणि इकडच्या बाजूला.